नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे NTPC व ग्रुप डीला मूलभूत हक्क या टॉपिकवर आलेले प्रश्न बघत आहोत. तर पहिला प्रश्न बघा, भारतीय संविधानात मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद आहेत? महत्त्वाचं काय आपल्याला मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद आहेत? तर मूलभूत हक्क हे भाग 3 मध्ये नमूद आहेत. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्क किती प्रकारचे आहेत? बघा, भारतीय राज्यघटनेत एकूण 6 प्रकारचे मूलभूत हक्क आहेत, परंतु जेव्हा घटना निर्माण झाली होती तेव्हा 7 होते, बरोबर आहे. त्यातला 7वा जो संपत्तीचा अधिकार आहे, संपत्तीचा हक्क आहे, तो 44वी घटना दुरुस्ती केव्हा झाली ती 1978 साली, तेव्हा तो वगळण्यात आला आणि तो कायदेशीर करण्यात आला. यामुळे सध्या आपल्या भारतीय घटनेत 6च मूलभूत अधिकार आहेत, हक्क आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणता मूलभूत हक्क नाही आहे, बरोबर आहे. तर तोच क्वेश्चन आहे बघा, रिपीट. समानतेचा हक्क आहे मूलभूत हक्क, स्वातंत्र्याचा हक्क आहे, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क सुद्धा आहे. फक्त संपत्तीचा हा हक्क मूलभूत नाही, तर तो कसा आहे, कायदेशीर आहे, लीगल राईट आहे तो. त्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14 मध्ये कोणता हक्क नमूद आहे? तर बघा, जो 14वा आर्टिकल आहे त्याच्यामध्ये समतेचा हक्क नमूद आहे, बरोबर आहे, समतेचा. त्यानंतर बघा, अनुच्छेद 19 नुसार खालीलपैकी कोणता हक्क दिला जातो? अनुच्छेद 19 मध्ये कोणता हक्क नमूद आहे हे विचारले आपल्याला. तर अनुच्छेद 19 मध्ये विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे महत्त्वाचे बघा, विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य अनुच्छेद 19 मध्ये नमूद आहे. त्यानंतर बघा, कोणता हक्क 44व्या घटना दुरुस्ती केव्हा झाली ती 1978 साली मूलभूत हक्कांमधून काढून टाकण्यात आला. बघा, आपण मागच बघितलेलं आहे की संपत्तीचा हक्क 44व्या घटना दुरुस्तीनुसार काढून टाकून तो कायदेशीर हक्क दिला गेला. त्यानंतर बघा, अनुच्छेद 21 मध्ये काय समाविष्ट आहे? तर अनुच्छेद 21 काय म्हणतो बघा, जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क आहे, म्हणजे जीवन जगण्याचा व प्रायव्हसीचा, म्हणजे आपली वैयक्तिक स्वातंत्र्य जे आहे त्याचा हक्क आपल्याला अनुच्छेद 21 देतं. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत अनुच्छेद 15 कोणत्या बाबतीत आहे? म्हणजे अनुच्छेद 15 मध्ये काय दिलेलं आहे? तर अनुच्छेद 15 मध्ये आपल्याला समानतेचाच हक्क दिलेला आहे. त्यानंतर राईट टू एज्युकेशन म्हणजेच RTE कोणत्या अनुच्छेदांतर्गत मूलभूत हक्क म्हणून समाविष्ट करण्यात आला? बघा, राईट टू एज्युकेशन हा अनुच्छेद 21 आहे, महत्त्वाचा क्वेश्चन आहे बघा. अनुच्छेद 21 आहे म्हणजे कलम 21 अंतर्गत राईट टू एज्युकेशन आपल्या घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानंतर मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी कोणत्या न्यायालयात याचिका दाखल करता येते? बघा, मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी थेट आपल्याला उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय या दोन्हीमध्ये आपल्याला थेट याचिका दाखल करता येते. त्यानंतर भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेले मूलभूत हक्क कोणत्या देशाच्या संविधानावर आधारित आहेत? बघा, आपण पॉलिटीमधील चॅप्टर घेतलं भारतीय घटनेचे स्रोत, त्याच्यामध्ये विस्तृत माहिती दिली याच्याविषयी. तर बघा, अमेरिका या देशाकडून आपण मूलभूत हक्क घेतलेले आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणता समानतेच्या हक्कांतर्गत येतो? म्हणजे कोणता ऑप्शन समानतेच्या हक्कांतर्गत येतो? तर बघा, अनुच्छेद 14 ते 18 हे समानतेच्या हक्कांतर्गत येतात. कोणते? समान 14 ते 18. त्यानंतर भारतीय राज्यघटनेनुसार अनुच्छेद 32 म्हणजे काय? बघा, अनुच्छेद 32 मध्ये काय दिले, जर आपल्या मूलभूत अधिकारांचं हनन झालं किंवा आपल्याला वंचित ठेवलं मूलभूत हक्कांपासून, तर आपल्याला घटनात्मक उपाय म्हणजे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा आपल्याला अधिकार आहे. तर तो काय घटनात्मक उपायाचं कलम आहे किती? 32. त्यानंतर कोणत्या न्यायालयाला मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी हक्क प्रतिपत्रे म्हणजेच रिट्स जारी करण्याचा अधिकार आहे? बघा, रिट्स जारी करण्याचा अधिकार हा उच्च न्यायालय तसेच सर्वोच्च न्यायालय दोघांना आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक डी, बी आणि सी. त्यानंतर कोणता मूलभूत हक्क केवळ भारतीय नागरिकांसाठी मर्यादित आहे? म्हणजे असा मूलभूत हक्क जो केवळ फक्त भारतीय नागरिकच वापरू शकतात, म्हणजे विदेशी नागरिक किंवा विदेशी लोक आपला तो हक्क मागू शकत नाहीत किंवा तो त्याची अंमलबजावणी करायला भाग पडू शकत नाहीत, तर तो आहे अनुच्छेद 19 म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क हा फक्त भारतीय नागरिकांसाठीच आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत कोणता हक्क 86व्या घटना दुरुस्तीनुसार 2002 मध्ये समाविष्ट करण्यात आला? बघा, 2002 मध्ये 86वी घटना दुरुस्ती झाली, हे महत्त्वाचे. 86 लक्षात ठेवायचं, 2002 लक्षात ठेवायचं. तर शिक्षणाचा हक्क अनुच्छेद 21A मध्ये तो समाविष्ट करण्यात आला, म्हणजे RTE, बरोबर. पुढील प्रश्न, अनुच्छेद 25 ते 28 कोणत्या हक्कांशी संबंधित आहेत? बघा, 25 ते 28 कशाची, तर ते आहेत धार्मिक स्वातंत्र्याशी निगडीत हे हक्क आहेत, 25, 26, 27, 28. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत समान वेतनाचा हक्क, आता हे हक्क नाही आहे काय, समान वेतन मिळावं असं एक तत्व आहे, मार्गदर्शक तत्व, ते कोणत्या अनुच्छेदात नमूद आहे? तर ते आहे 39D मध्ये, म्हणजे जे DPSP आहे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, त्यामध्ये हे समान वेतनाचं नमूद आहे. त्यानंतर कोणता हक्क अनुच्छेद 23 आणि 24 अंतर्गत येतो? कोणता? अनुच्छेद 23 आणि 24. तर हा हक्क महत्त्वाचा आहे बघा, जबरदस्ती मजुरी आणि बालकामगार प्रतिबंध याविषयीचा जो हक्क आहे तो अनुच्छेद 23 आणि अनुच्छेद 24 मध्ये येतो. त्यानंतर मूलभूत हक्कांचं उल्लंघन झाल्यास कोणाकडे तक्रार करता येते? बघा, मागेच हा प्रश्न झाला, रिपीट क्वेश्चन आहे. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाकडे आपल्याला मूलभूत हक्कांचा उल्लंघन झाल्यास आपल्याला यांच्याकडे तक्रार करता येते. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या हक्काला लोकशाहीचे प्राण असे म्हणतात, म्हणजे हर्ट ऑफ डेमोक्रेसी असं म्हणतात? तर बघा, याचं योग्य उत्तर आहे बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क, बरोबर आहे. जर तुम्हाला बोलायला अभिव्यक्ती म्हणजे स्वातंत्र्य असेल, फ्री असेल, फ्री स्पीच असेल, तर त्याला लोकशाहीचा प्राण असे म्हटले जाते. त्यानंतर कोणता मूलभूत हक्क हटवला गेला आहे? बघा, डबल क्वेश्चन आलेला आहे. संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क म्हणून हटवला गेला आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कोणत्या अनुच्छेदांतर्गत येतो? कोणता? सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कोणत्या अनुच्छेदांतर्गत येतो? तर याचं योग्य उत्तर आहे बघा कलम 29-30 या अंतर्गत येतो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या अनुच्छेदाला भारतीय राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा म्हणजेच काय, हर्ट अँड सोल, म्हणजे बेसच आपल्या राज्यघटनेचा कोणता आहे ते विचारलं त्यांनी, म्हणजे मेन पॉवर आपल्या घटनेची ते आहे अनुच्छेद 32. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हृदय आणि आत्मा आपल्या घटनेचं म्हटलेलं आहे. त्यानंतर लास्ट क्वेश्चन, वृत्तपत्र स्वातंत्र्य कोणत्या अनुच्छेदांतर्गत संरक्षित आहे? बघा, वृत्तपत्र स्वातंत्र्य म्हणजे काय? वृत्तपत्र म्हणजे लिहिणं, कोणत्या गोष्टीवर कमेंट करणं, टीका करणं, माहिती देणं, हे सुद्धा एक आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाच प्रकार आहे. तर ते कलम 19(1) अ मध्ये येतं. कोणतं? कलम 19(1) अ मध्ये वृत्तपत्र स्वातंत्र्य येतं. अशा प्रकारे मूलभूत हक्क या टॉपिकवरील रेल्वे NTPCला व ग्रुप डीला आलेले क्वेश्चन आपले झालेले आहेत. धन्यवाद.